नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण इथं करणार आहेत चिघळाच्या भाजीचे मुटके. त्यासाठी मी इथं चिघळाची भाजी घेतलेली आहे. चिघळाची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कारण त्याला माती वगैरे चिकटलेली असती, त्यामुळं भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि ती बारीक बारीक चिरून घ्यायची. चिरलेल्या भाजीमध्ये जिरी आणि ओवा घालायचा, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा, हळद घालायची, नंतर लसूण, हिरवी मिरची आणि मीठ मी एकत्र मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं, त्याचा ठेचा घालायचा. नंतर बेसन पीठ घालायचं, एक वाटी बेसन पीठ घालायचं आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आणि भिजवलेली हरभरा डाळ घालायची अर्धी वाटी आणि हे सर्व एकत्र असं मिक्स करून घ्यायचं. एकत्र मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं. मी आता करत आहे तसं. आणि इथं छानपैकी आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी इथं काय केलं आहे, चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि आणि ते तेलाच्या हातानेच मी काय करणार आहे, आता एक एक असे मुटके करून घेणार आहे. चांगले असे मुठीमध्ये असे मुटके करून घ्यायचेत. एक एक करून सगळे मुटके मी इथं करून घेतलेले आहेत. आता शेवटचा मुटका करून घेत आहे मी. आपले सर्व मुटके तयार करून घेतलेले आहेत. इथं काय करायचं, गॅस पेटवायचा आणि गॅसवर कढईमध्ये पाणी मी उकळत ठेवलं होतं. आता या उकळत्या पाण्यावर ती चाळणीमध्ये मुटके सगळे मुटके घालून घ्यायचे आणि चाळणी त्या कढईवर ठेवून घ्यायची आणि झाकून ठेवायचं. वीस मिनटं ते छान वाफवून घ्यायचे. वीस मिनटानंतर आपले मुटके इथे छान वाफवलेले आहेत. आता हे मुटके मी बाजूला काढून घेते. पुन्हा त्याच कढईमध्ये मी काय केलं, पाणी टाकून दिलं आणि त्यामध्ये पुन्हा तेल घातलं आणि त्या तेलामध्ये हे एक एक करून सर्व मुटके तळून घेतले. आता आपला पहिला घाणा इथं तळून तयार आहे, पाहू शकता तुम्ही. आपला पहिला घाणा इथं तळून झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व मुटके तळून घ्यायचे आणि आता हा शेवटचा घाणासुद्धा आपला इथं तळून झालेला आहे. सर्व मुटके तळून झालेले आहेत. अशा पद्धतीने सर्व मुटके मी तळून घेतले. तर आपले सर्व मुटके तयार आहेत. मी तुम्हाला याच्यामधला एक मुटका असा तोडून दाखवते. एकदम असा क्रंची असा झालेला आहे, कुरकुरीत असा. आपल्या व्हिडिओला लाईक करा.